द्रव्याचे मोजमाप, मेजरमेंट ऑफ मॅटर, इयत्ता नववीच्या या प्रकरणाचा भाग दुसरा आपण पाहत आहोत. अणूची संरचना, ॲटॉमिक स्ट्रक्चर. अणूच्या मध्यभागी केंद्रक असते. केंद्रकात धनप्रभारित प्रोटॉन व प्रभाररहित न्यूट्रॉन असतात, तर केंद्रकाबाहेरील भागात विविध कक्षात इलेक्ट्रॉन फिरत असतात. या इलेक्ट्रॉनवरील प्रभार हा ऋण असतो. There is a nucleus at the center of the atom. Positively charged protons and electrically neutral neutrons are present in the nucleus. Electron in the extranuclear part revolve in the specific orbits around the nucleus. Electrons are negatively charged. अणूचा आकार, साईज ऑफ अन ॲटम. अणूचा आकार हा त्याच्या त्रिज्येवरून ठरतो. The size of an atom is determined by its radius. मग अणुत्रिज्या म्हणजे नेमकं काय? तर अणूचे केंद्रक व बाह्यतम कक्षा यातील अंतर म्हणजे अणूची त्रिज्या. Distance between the nucleus of an atom and its outermost orbit is called atomic radius. ही अणुत्रिज्या नॅनोमीटरमध्ये व्यक्त करतात. Atomic radius is expressed in nanometers. अणूचा आकार हा त्याच्यामध्ये असणाऱ्या इलेक्ट्रॉन कक्षांच्या संख्येवर अवलंबून असतो. The atomic size depends on the number of electron orbits in the atom. या चित्रात तुम्ही के, एल, एम, एन या शेल म्हणजेच कवच पाहू शकता. सोडियमच्या अणूपेक्षा पोटॅशियमचा अणू हा आकाराने मोठा असतो, कारण सोडियमच्या तीन कक्षा तर पोटॅ पोटॅशियमच्या चार कक्षा आढळून येतात. कक्षांची संख्या जितकी जास्त तितका अणूचा आकार मोठा असतो. Greater the number of orbits, larger the size of an atom. या उलट जर दोन अणूंची बाह्यतम कक्षा तीच असेल तर ज्याच्या बाह्यतम कक्षेत जास्त इलेक्ट्रॉन त्या अणूचा आकार लहान व ज्याच्या बाह्यतम कक्षेत कमी इलेक्ट्रॉन त्या अणूचा आकार मोठा असतो. सोडियम आणि मॅग्नेशियम यांच्या अणूची तुलना केली असता आपल्याला दिसून येते की सोडियम आणि मॅग्नेशियम यांच्या अणूच्या बाह्यतम कक्षा या सारख्याच म्हणजेच तीन आहेत. मात्र सोडियमच्या बाह्यतम कक्षेत एक इलेक्ट्रॉन तर मॅग्नेशियमच्या बाह्यतम कक्षेत दोन इलेक्ट्रॉन आढळून येतात.
आपल्या नियमानुसार ज्याच्या बाह्यतम कक्षेत जास्त इलेक्ट्रॉन तो आकाराने लहान, त्यामुळे मॅग्नेशियम हा आकाराने लहान असतो, तर सोडियमच्या बाह्यतम कक्षेत कमी इलेक्ट्रॉन, त्यामुळे तो आकाराने मोठा आढळून येतो. अणुसंज्ञा ॲटॉमिक सिम्बॉल. सध्याची रासायनिक संज्ञा पद्धती ही बर्झेलियस या शास्त्रज्ञांनी शोधलेल्या पद्धतीवर आधारित आहे. संज्ञा लिहिताना नावातील पहिले अक्षर किंवा पहिले आणि दुसरे किंवा इतर विशिष्ट अक्षर घेतले जाते. Either the first letter or the first and second or another specific letter has been taken. दोन अक्षरांपैकी पहिले अक्षर इंग्रजी मोठ्या लिपीत तर दुसरे अक्षर लहान लिपीत लिहितात. Out of the two letters, the first is written as capital letter and the second is small. दिलेल्या तक्त्यामध्ये मूलद्रव्य म्हणजेच एलिमेंट आणि त्याच्या संज्ञा सिम्बॉल्स आपण पाहू शकतो, ज्यात हायड्रोजनचे पहिले अक्षर एच म्हणून त्याची संज्ञा एच, नायट्रोजनचे पहिले अक्षर एन म्हणून त्याची संज्ञा एन, निऑनचेही पहिले अक्षर एन आहे पण त्याचा पुढचा लेटर म्हणजेच एन ई इथे संज्ञेखातर घेतले जाते. सोडियमची संज्ञा एन ए ही त्याच्या लॅटिन नॅट्रियम या नावावरून घेतलेली दिसून येते. क्लोरीनच्या संज्ञेत मात्र सी एच हे न घेता सी एल घेतल्याने या विशिष्ट अक्षरावरून त्या क्लोरीनच्या संज्ञेचा बोध होण्यास मदत होते. अणुअंक ॲटॉमिक नंबर. अणूच्या केंद्रकातील प्रोटॉन संख्या किंवा केंद्रकाबाहेरील इलेक्ट्रॉनची संख्या म्हणजे अणुअंक होय. The number of protons or number of electrons that is equal to atomic number. ऑक्सिजनच्या केंद्रकात आठ प्रोटॉन असतात, तसेच त्याच्या बाहेरच्या कक्षेत आत इलेक्ट्रॉन फिरत असतात. त्यामुळे ऑक्सिजनचा अणुअंक हा त्याच्या प्रोटॉनच्या किंवा इलेक्ट्रॉनच्या संख्येवरून निश्चित केला जातो, तो म्हणजे आठ. The atomic number of oxygen is eight. अणुवस्तुमानांक atomic mass number. अणुकेंद्रकातील proton व न्यूट्रॉन यांची एकूण संख्या म्हणजे अणुवस्तुमानांक होय. The total number of protons and neutrons in the atomic nucleus is called atomic mass number. ऑक्सिजनच्या केंद्रकात आठ प्रोटॉन तर आठ न्यूट्रॉन आढळून येतात. या प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची बेरीज केली असता आठ अधिक आठ बरोबर सोळा दिसून येते. यावरून ऑक्सिजनचा अणुवस्तुमानांक atomic mass number of oxygen is sixteen.
संयुजा व्हॅलन्सी. अणूची संयुजा त्याच्या बाह्यतम कवचाच्या इलेक्ट्रॉन स्वरूपणावरून ठरत असते. Valency of an atom is determined by the configuration of its outermost shell. बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉन म्हणजे संयुजा इलेक्ट्रॉन होत. Electrons in the outermost shell, that is equal to valence electrons. या चित्रामध्ये सोडियम या मूलद्रव्याचा अणू दिसून येतोय, तर कार्बनचा अणू दिसून येतोय. सोडियमच्या बाह्यतम कक्षेत, in the outermost shell, there is one electron. एक इलेक्ट्रॉन आहे, त्यामुळे हा एक इलेक्ट्रॉन हा त्याचा व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन असतो. तर कार्बनच्या बाह्यतम कक्षेत असणारे चार इलेक्ट्रॉन हे त्याचे व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन दिसून येतात. ज्या मूलद्रव्यात संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या चार किंवा त्यापेक्षा कमी असते, त्या मूलद्रव्याची संयुजा ही त्यातील संयुजा इलेक्ट्रॉनच्या संख्येएवढीच असते. If the number of valence electron is four or less than four, the valency is same as the number of its valence electron. इथे तुम्ही पाहू शकता की सोडियमचे इलेक्ट्रॉन स्वरूपण, electronic configuration of sodium is two eight one. सोडियमच्या बाह्यतम कवचामध्ये म्हणजेच एम शेलमध्ये एक इलेक्ट्रॉन असतो. हा सोडियमचा व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन होय. एक हा सोडियमचा संयुजा इलेक्ट्रॉन आहे आणि आपण म्हटल्याप्रमाणे ज्या मूलद्रव्यात संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या ही चार किंवा त्यापेक्षा कमी असते, ती संख्याच ही त्याची संयुजा ठरते. त्यामुळे सोडियमची संयुजा, valency of sodium is equal to one. मात्र ज्या मूलद्रव्यात चार किंवा त्याहून अधिक इलेक्ट्रॉन असतात, त्यात अष्टक पूर्ण होण्यासाठी जितके आवश्यक इलेक्ट्रॉन ती त्या मूलद्रव्याची संयुजा असते. When an element has four or more valence electron, the number of electrons required to complete octet, that number is valency. उदाहरणार्थ क्लोरीनचे इलेक्ट्रॉन स्वरूपण, electronic configuration of chlorine is two eight seven. यानुसार क्लोरीनच्या बाह्यतम कवचामध्ये म्हणजेच एम शेलमध्ये असणारे इलेक्ट्रॉन आहेत सेवन, सात इलेक्ट्रॉन. अष्टक म्हणजेच ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी या क्लोरीनला एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता भासते. त्यामुळे नियमानुसार क्लोरीनची संयुजा, व्हॅलन्सी ऑफ क्लोरीन, अष्टक पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणारे electron, the valency is same as the number of its valence electrons to complete its octet, that is one.
यावरून संयुजा व्हॅलन्सी याची डेफिनेशन किंवा व्याख्या. आयनिक बंध निर्माण होताना मूलद्रव्याचा अणू जितके इलेक्ट्रॉन देतो किंवा घेतो ती संख्या म्हणजे त्या मूलद्रव्याची संयुजा होय. The number of electrons that an atom of an element gives away or takes up while forming an ionic bond is called the valency of that element. या तक्त्याचे नीट निरीक्षण केल्यास तुम्हाला hydrogen, helium, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine, neon, sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulphur, chlorine आणि आर्गॉन अशा एक ते अठरा अणुअंक ॲटॉमिक नंबर असलेल्या मूलद्रव्यांची संपूर्ण माहिती म्हणजेच त्यांचे प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन तसेच के एल एम एन या कक्षांमध्ये, या कवचांमध्ये असणारं त्यांचं इलेक्ट्रॉन स्वरूपण आणि त्यावरून त्यांची ठरणारी व्हॅलन्सी किंवा संयुजा अभ्यासता येईल. हा तक्ता वहीत लिहून घेताना तुम्हाला अजून एक बाब लक्षात येईल, ती म्हणजे फॉस्फरससारख्या मूलद्रव्यामध्ये दोन संयुजा, there are two valencies in phosphorus, याला परिवर्ती संयुजा किंवा व्हेरिएबल व्हॅलन्सी असे म्हणतात. जेव्हा एखादे मूलद्रव्य हे एकापेक्षा जास्त संयुजा दाखवते त्यावेळी ही परिवर्ती संयुजा विचारात घेतली जाते. या प्रकरणाच्या पुढील भागात आपण विविध रासायनिक बंध, केमिकल बॉन्ड, मूलके, रॅडिकल्स आणि ॲव्होगॅड्रो अंक यांचा अभ्यास करणार आहोत.